नमस्कार मंडळी, शुभ सकाळ सर्वांना. मी शिवानी आणि सकाळच्या या निसर्गरम्य वातावरणामध्ये स्वागत आहे तुमचं शिवानीज व्लॉगच्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आता मी आहे गैबी घाटात आणि वन डे पिकनिकसाठी आम्ही चाललोय कोकणात. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात.
गैबी घाटातील ही सकाळ खूप आल्हाददायक व मनाला प्रसन्न करणारी होती. सभोवतालचे डोंगर, गर्द झाडी व त्यामधून जाणारा नागमोडी रस्ता. निसर्गाचा हा नजारा पाहून मनातला शीण कुठल्या कुठे निघून गेला. डोंगरांनी जणू हिरवा शालूच पांघरला आहे असं भासत होतं. मी थोड्या अंतरावर सेल्फी पॉइंट जवळ थांबले, कारण इथून घाटाच्या पायथ्याशी असणारी गावे, नागमोडी वळणे घेत जाणारी भोगावती नदी, हिरवीगार शिवारं, radhanagari चा विस्तीर्ण प्रदेश आणि दूरवर आभाळाला टेकल्यासारखे दिसणारे डोंगर दिसत होते. खरंच निसर्गाने आपल्या कॅनव्हासवर चित्र काढताना कोणतीच उणीव ठेवली नाही याची जाणीव झाली. हे चित्र मनात साठवून मी पुढच्या प्रवासाला निघाले. मी radhanagari त पोहोचले. सकाळ असल्यामुळे radhanagari च्या बाजारपेठेत शांतता होती. मी आता पोहोचले आहे हत्तीमहल परिसरामध्ये. जर तुम्ही आपली radhanagari हा व्हिडिओ पाहिला नसेल तर मी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिली आहे, नक्की जाऊन पहा. तुम्हाला हत्तीमहलबद्दल माहिती मिळेल. आता आपण आलोय radhanagari धरणाजवळ. मी तुम्हाला धरणाचा व्ह्यू दाखवते. थोडं पुढे आलं की घाटातून आपल्याला धरणाचा खूप छान व्ह्यू दिसतो आणि इथूनच धरणाच्या पाठीमागे आपल्याला राऊतवाडी धबधबा सुद्धा पाहायला मिळतो.
धरणापासून थोडं पुढे आलं की आपल्याला डाव्या बाजूला हा दूरवर उंच कड्यांवरून पडणारा धबधबा दिसतो. इथे क्षणाक्षणाला मन मोहून टाकणारे नजारे पाहायला मिळतात. इथून थोडं आणखी पुढे आलं की रस्त्याच्या डाव्या बाजूला एका मोठ्या दगडावर गणपती बाप्पांची प्रतिमा पाहायला मिळते आणि बाजूला श्री महाभूपती गजानन असं लिहिलेला फलक दिसतो. याबद्दल जर तुम्हाला काही माहिती असेल तर नक्की कमेंट करून सांगा. आता आम्ही एक एक गावे मागे टाकायला सुरुवात केली. इथे आपल्याला अगदी निसर्गाच्या कुशीत वसलेली छोटी छोटी गावे पाहायला मिळतात. बहुतांश गावे ही मुख्य रस्त्यापासून आत आहेत. रस्त्यावरून जाताना आपल्याला छोटी कौलारू घरे आणि त्यांच्या सभोवती असलेलं लाकडी कुंपण पाहायला मिळतं. खरंच या कॉन्क्रीटच्या वाढणाऱ्या जंगलात या घरांनी मात्र आपलं घरपण जपून ठेवलंय म्हणायला काही हरकत नाही. आता आपण ज्या रस्त्याने चाललोय हे आहे radhanagari अभयारण्याचे क्षेत्र. हे जवळपास 351 चौरस किलोमीटर परिसरामध्ये पसरले आहे. तुम्हाला माहिती आहे का? radhanagari अभयारण्य हे पश्चिम घाटामध्ये सह्याद्री पर्वतरांगांच्या दक्षिण टोकाला असून रानगव्यांसाठी प्रसिद्ध आहे. हे maharashtra तील सर्वात पहिले अभयारण्य असून याची स्थापना 1958 साली करण्यात आली आणि त्यावेळी याला दाजीपूर असे नाव देण्यात आले. या अभयारण्यात एकूण 35 प्रकारच्या वन्य प्राण्यांची व 235 प्रकारच्या पक्षी प्रजातींची नोंद झालेली आहे. या जंगलात 1800 प्रकारच्या वनस्पतीही आढळतात. त्यापैकी 1500 फुलझाडांच्या प्रजाती आहेत तर 300 औषधी वनस्पती आहेत. इथं रस्त्याच्या दुतर्फा इतकी गर्द झाडी आहे की आपण भुयारातून जातोय की काय असं वाटतं. आपल्याला दिवसासुद्धा संध्याकाळचा फील येतो.
आता मी हा छोटासा घाट उतरून पोचले आहे हसणे या गावामध्ये. हसणे गावातून थोडंसं पुढे आल्यावर मला एक भन्नाट स्पॉट दिसला आणि मी थांबले. चला, तुम्हाला पण दाखवते. तर हा आहे हसणे गावातील विस्तीर्ण जलाशय. इथूनच भोगावती नदीचा उगम होतो. दूरवर पसरलेले हिरवेगार डोंगर आणि त्यांच्यासमोर असलेला हा विस्तीर्ण जलाशय. मी येथे आले आणि समोरचं हे दृश्य पाहून भान हरपून पाहतच राहिले. शुद्ध हवा, प्रदूषणमुक्त व गर्दीपासून अलिप्त ठिकाण आणि बिस्लेरीलाही लाजवेल असं शुद्ध पाणी. खरंच radhanagari ला लाभलेलं हे एक वरदानच आहे. मला असं वाटतं, radhanagari तील ही एक अशी जागा आहे जिला आपण हिडन जेम म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. हे सर्व पाहून मलाही आनंद व्यक्त करण्याचा मोह आवरता आला नाही. radhanagari तील रस्त्यांवरून फिरताना एका गोष्टीची प्रकर्षाने जाणीव होते की निसर्गाने radhanagari ला किती भरभरून दिलंय ना. इथलं वातावरणच इतकं छान आहे की दर 5-5 मिनिटाला आम्ही इथे थांबून निसर्गाचा आस्वाद घेत होतो. श्रावण महिन्यातील हे निसर्ग सौंदर्य पाहून बालकवींच्या श्रावण मासी हर्ष मानसी हिरवळ दाटे चोहीकडे, क्षणात येते सरसर शिरवे क्षणात फिरुनी ऊन पडे या कवितेच्या ओळी आठवतात. आता मी पोहोचले दाजीपूरमध्ये.
इथलं चित्र तर काही वेगळंच होतं. दाजीपूर धुक्यात हरवून गेलं होतं. आमची दाजीपूरपर्यंतची निसर्गाच्या सहवासातील रोड ट्रिप खूपच भन्नाट झाली. जर तुम्हालाही अशा रोड ट्रिपचा आनंद घ्यायचा असेल तर एकदा नक्की दाजीपूरला भेट द्या. मी कोकण दर्शन पॉईंट जवळ थांबले.
तर आता आपण पोहोचलोय दाजीपूरमध्ये, जिथे kolhapur ची हद्द संपून सिंधुदुर्गची हद्द चालू होते. आणि माझ्या मागे तुम्ही बघू शकताय धुक्यात हरवलेला फोंडा घाट. इथं इतक्या मोठ्या प्रमाणात धुक्का आहे की समोरचं काहीच दिसत नाहीये.
वन विभाग व ग्रामविकास समिती ओलवण यांच्यामार्फत इथे वर्षा निसर्ग पर्यटनाचं आयोजन केलं जातं. जंगल सफारी व आसपासची पर्यटन स्थळे दाखवली जातात. जर तुम्हालाही अशा भन्नाट सहलींचा आनंद घ्यायचा असेल तर तुम्ही या बोर्डवरील नंबरवर संपर्क करू शकता. इथे थोडी विश्रांती घेतल्यानंतर मी फोंड्याच्या दिशेने निघाले. डोंगरांनी पांघरलेला हिरवा शालू पाहून मन अधिकच प्रसन्न होऊन जातं. उंच डोंगरांवरून आणि गर्द झाडीतून वाट काढत वाहणारा धबधबा पाहून आम्ही पुन्हा थांबलो. खूपच छान दृश्य दिसत होतं. आपल्याला या निसर्गाच्या सानिध्यातून जाताना क्षणाक्षणाला निसर्गाची मन मोहून टाकणारी विविध रूपे पाहायला मिळतात.
आणि हो, निसर्गाचा आनंद घेताना आपण ज्यांच्या घरात आहोत त्यांना आपला त्रास होणार नाही याची मात्र आपण काळजी घ्यायला हवी. थोडं पुढे आलं की इथे एक विसावा पॉइंट आहे. इथून आपल्याला कोकणचा विस्तीर्ण प्रदेश पाहता येतो. इथून आपल्याला कोकणातील कुर्ली गोंचरी डॅम सुद्धा दिसतो. आम्ही आता फोंडा घाट उतरून खाली आलो. मी आता पोहोचले आहे फोंडा घाट गावात आणि ही आहे फोंड्याची बाजारपेठ. आम्ही गाडी लावून नाश्ता केला. नाश्ता करून बाहेर पडणार इतक्यात पावसाने आम्हाला गाठलं. आम्ही रेनकोट वगैरे काहीच आणलं नसल्यामुळे आमच्याकडे पाऊस थांबण्याची वाट पाहण्याशिवाय पर्याय नव्हता. आता आपण पोहोचलोय नांदगाव फाट्यावर आणि पावसामुळे आपला खूप वेळ गेला आणि शूट पण करता आलं नाही. चला आपण जाऊया पुढच्या प्रवासाला.
तर आता आपण आलोय हडपीड मधल्या श्री स्वामी समर्थ मठात. चला तर मग आत जाऊन स्वामींचं दर्शन घेऊयात आणि आपण पुढे जाऊयात.
इथे बाहेरच आपल्याला वटवृक्षाखाली श्री दत्तगुरु महाराज, श्री स्वामी समर्थ व गणपती बाप्पांची सुबक मूर्ती पाहायला मिळते. मुख्य रस्त्याच्या बाजूलाच हा मठ असून लांबूनच आपलं लक्ष वेधून घेतो. मठाची स्वागत कमान भव्य व रेखीव आहे. या कमानीवर ज्यांनी कोकण भूमी निर्माण केली अशा भगवान परशुरामांची प्रतिमा तसेच श्री साईबाबा व श्री गजानन महाराजांची प्रतिमा पाहायला मिळते. मी हातपाय धुतले व मठात निघाले. मठाची मुख्य वास्तू खूप देखणी आहे. आपल्याला आत गेल्या गेल्या मंदिरावर प्रभू श्रीराम, लक्ष्मण आणि सीता माता यांच्या मूर्ती पाहायला मिळतात.
मठात गेल्यावर आपल्याला श्री तुळजाभवानी आणि गणपती बाप्पांचे दर्शन होते. मी नमस्कार करून पुढे निघाले. गाभाऱ्यात स्वामींची संगमरवरातील अतिशय देखणी मूर्ती आहे. मी स्वामींचरणी नतमस्तक झाले. मठात इतकी शांतता आहे की मन खूप प्रसन्न होते. मठाची वेळ सकाळी 7 ते रात्री 9 अशी आहे. येथे दर गुरुवारी महाप्रसाद असतो. मठाच्या परिसरामध्ये आपल्याला श्री विठ्ठल रखुमाई, देव खंडोबा, संत ज्ञानेश्वर, तुकाराम महाराज, संत गोरा कुंभार, संत नामदेव महाराज व भक्त पुंडलिकाची मूर्ती पाहायला मिळते. अप्रतिम स्थापत्य, प्रसन्न व निसर्गरम्य वातावरण आणि सभोवतालचा स्वच्छ परिसर आपले मन मोहून टाकतो. इथे भक्त निवास देखील आहे. तुम्ही जर देवगड बाजूला येत असाल तर एकदा नक्की हडपीड येथील श्री स्वामी समर्थ मठाला नक्की भेट द्या. मी येथे खूप वेळ घालवला व पुढील प्रवासाला निघाले. तर मंडळी, आजच्या भागात आपण येथेच थांबतोय. पुढील भागात आम्ही कोकणातील कोणकोणती ठिकाणे पाहिली हे तुम्हाला पाहायला मिळेल. त्यासाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे तुम्हाला आपल्या पुढील अशाच नवनवीन व्हिडिओची नोटिफिकेशन मिळेल. आणि हो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. आवडला असल्यास लाईक करा व आपल्या फॅमिली व मित्र परिवारासोबत आपला व्हिडिओ शेअर करा. तर भेटू पुढील भागात, तोपर्यंत काळजी घ्या, आनंदी रहा. बाय.